कुस्ती. साहेब,
अशी तगडी कुस्ती लागते.
ते आता हे ठरलेल्या देणग्या काय देऊ नका आता इथून पुढं.
साहेबराव सप्रे
ते ठरलेले पैसे काय देऊ नका त्यांना, लई जास्त जास्त 500-500 रुपये द्या. एवढे मोठे प्रेक्षक पाहायला आलेले, लोक आले पाहण्यासाठी आणि तुम्ही डोक्याला दाखवला लावता, मग कशाला पैसे घालायचे ना बाबा? आम्ही
जुलै.
कुस्ती करा.
ते आखाडे पण त्याच्या पण पुढे चाललेत ना.
बरोबर आहे, कुस्ती झाली पाहिजे चिपट
हे आगामी आखाडे बंद पडत चालले, त्या क्रिकेट पुढे चालले. हा, मी पण लई मोठी कुस्ती नाही केली, पण दोन महिने काढलेले माहिती आहे आम्हाला.
त्या टायमिंगला आपण गरज काय?
यांना 500-500 रुपये द्यायचे. काटा जो नाही करणार त्याला 500-500 द्या. जे काटा करणार नाही त्याला 500-500 रुपये द्या.
शबास. पलीकड देवा खोसे विरोध अविनाश मळेकर अशी कुस्ती चालू झाली. साहेबराव सप्रे
आता इथून पुढे जी कुस्ती होणार नाही त्याला फक्त 500-500 रुपये दिले जातील, याची नोंद घ्या पहिला.
येते.
अंगास.
शंकर भूषणची.
शबास. देवा खोसे ज्याच्या घरामध्ये ज्याच्या रक्तातच नाही त्याच्या घरातच कुस्ती नांदती
तुटले वाटतं.
असा युवा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी विष्णू खोसेचा पुतण्या आणि शंकर खोसे यांचा चिरंजीव आखाड्यावरती लढतोय.
ते आता पाकिटातले पैसे काढून घ्या, 500-500 रुपये द्या त्यांना. हा, नाही घेते जाऊ.
फार कमी दिवसामध्ये जास्त प्रगती केलेला खोसे.
लावलेली कुस्ती होती ना ती.
इथून पुढे जी कुस्ती ना केली नाही पहिलवानांनी त्याला देणगी काही ठरल्याप्रमाणे देणार नाही, याची नोंद घ्या जरा.
शबास. पलीकड खोसे आक्रमक.
लोक आशेने आलेले आहेत, ठरवून कुस्त्या लावलेल्या आहेत. ठरवून कुस्त्या लावल्यामुळे आता कुस्त्या चांगल्या होत्या आणि यापेक्षा लोक आले पाहायला.
हप्त्याचा प्रयत्न होता देवाचा, पण जाणलं मळेकरनं अभिषेकनं अतिशय हुशारीचे चालू असलेली कुस्ती म्हणून सांगितलं त्याच्या घरातच कुस्ती नांदते आणि माश्याच्या पिलाला काय पाण्यात पोहायला शिकवावं लागतं का?
आणि
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आंब्याच्या झाडाला आंबेच लागत असते ती, लिंबोळ्या नाही.
सागर आण्याची कुस्ती.
पुकारा.
बापाने इंग्लिश टाकली तर पोरग हातबट्टी टाकत, बापाने हातबट्टी टाकली तर पोरग इंग्लिश टाकत असते. जे पेरणार तेच उगवणार. काय पेरायचं तुम्ही ठरवा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि अंगावरती बोजा टाकलेला आहे देवानं, छातीचा बोजा मानेवरती टाकलेला आहे.
कोणाच्या त्याच्यात आहे ना.
रवी किती आंबेलोडे मयूर तांबे लगेच पुकारा तू त्यांना मगाशी बारीक बारीक कुस्त्या त्या चांगल्या कुस्त्या झाल्या.
मयूर तांबे खेळतो का? मयूर तांबे, मयूर तांबे खेळतोय का?
सगळं नियोजन लावूनच चालू.
मयूर तांबे वाडीपात तालीम विरुद्ध रवी गीते आंबीलवाडी. कपडे काढून आत या, हलगेवाले उठा. एक राऊंड टाका.
हा, सांगितलं सांगितलं सांगितलं.
एक कुस्ती झाली, ती कुस्ती झाली.
फास्ट टाका. माईक मध्ये, माईक मध्ये.
ए पैलवान, 2 मिनिटं यांना उभा करा. ए 2 मिनिटं पैलवान, ए पैलवान इकडं पहा, माती नका एकमेकाच्या अंगावर टाकू. तुम्ही जर 5 मिनिटात कुस्ती नाही केली तर 500-500 रुपये दिले जाते, पॉईंट बिंट काय होणार नाही.
अनिकेत कर्डिले बुऱ्हाणनगर विरुद्ध गजराज धावडे निंबोडी. कपडे काढून आत या. शबास काय लागलं.
आता अनिल, पॉइंटवर काय कुस्ती लावू नका. ते नाहीचेच काटा केले तर 500-500 रुपये देऊन टाका आणि जाऊ दे.
याला आत घ्या रे, आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
ते कशाला पॉइंटरला काय करायला?
हो, मध्ये कुस्ती करा.
जर कुस्ती नाही केली तर 500-500 रुपये देऊन टाका, पॉईंट बीट काय जाऊ नका. जर कुस्तीच होणार नसेल तर ती पब्लिकला पाहतच नसेल, यात त्याचा उपयोग काय? इथं लोकांना प्यायला पाणी आणि दुष्काळ पडलाय, जनावरांना चारा नाही. हे खेळ टिकला पाहिजे म्हणून आपण काहीतरी हे करायचा प्रयत्न करतो.
आहे काय कुठं पाहिजे?
प्रथमेश रायकर बुऱ्हाणनगर विरुद्ध कुस्ती चालू झाली.
नाही काटा कुस्ती केली ना तर त्यांना 500-500 रुपये द्या. काय त्यांना तक्रार करायची असेल जाऊन अंतर पहा त्यांचा, भाड्याचे पैसे द्या फक्त. बघ ST भाड्याचे त्यांचं गावाचं अंतर पहा आणि ST भाड्याचे पैसे द्या त्यांना, त्याच्यापेक्षा देऊ नका.
जाधव सर, निकाळजे सर, कुस्ती चालवायची तुमच्या हातामध्ये.
या ठिकाणी मरडगावचे सरपंच साहेबराव शेटाळे आलेले आहेत, त्यांना मनपूर्वक हार्दिक स्वागत.
धर, ओढ, पाड, कुस्ती कर, तुमचा अधिकार आहे, ती कुस्ती तुम्ही चालवा. मनोज फुले, वाडिया पार्क तालीम विरोध आणि लोणारी राहुरी. स्टेज समोर येऊन थांबा. पलीकड घुटना खालून धोका. ओहो, टाळ्या पाहिजे जरा, टाळ्या करा की टाळ्या. देवा खोसी, कमी दिवसामध्ये चांगली प्रगती केलेला पैलवान.
नाही झाली. आत घ्या, आत घ्या.
पंचाचा निर्णय. देवा कुस्ती करा, करा की टाळ्या, करा की टाळ्या.
आता
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश फुलमाळी विजय झाला.
त्यांच्या लक्षात आला आता काय फक्त 500 म्हणणार आहे. 2 मिनिटं वाजू नका राजा. आता इथून पुढे तर परत एकदा पहिल्यांदा विनंती करतो, फक्त तुमचं गाडी भाडं दिलं जाईल हे लक्षात ठेवा. तुम्ही ठरवा काय करायचं, काय आमची बदनामी करायची तर करा कुठं जाऊ. का तुमची ठरवल्याशिवाय आम्हाला पैसे नाही, आम्हाला काय फरक पडत नाही.
माईकवाले भाऊ, आवाज थोडा.
राजकारण हा वेगळा विषय आहे आणि हा खेळ वेगळा विषय आहे. तुम्ही जर एवढे प्रेक्षक पाहायला आले, जर कदाचित त्यांना तिथं समाधान नाही वाटत तर राजकारणात काय अर्थ आहे?
ओ
याला बोलू का?
मयूर तांबे हात वरती. वाडिया पार्क तालीम विरुद्ध रवी गीते आंबिलवाडी. एक महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची कुस्ती आता लागते. ज्यांना बीपी आहे, ज्यांना शुगर आहे, कच्च्या दिलाचे आता आपापल्या घराचा रस्ता पकडाची एक तगडा कुस्ती आता लागते.
राहुल पानसरेंच्या
मयूर तांबे हा कुस्तीतला जादूगार.
राहुल पानसरे ही कुस्ती लावणार आहेत.
ते राहुल पानसरेच्या हस्ते लावा, परंतु त्यांना एक जोर मारायला लावा आणि मग कुस्ती लावा. लावतोय पहिलवानाला पहा.
सर, फिरून लावलेली आहे.
जर कदाचित तुम्ही काटा कुस्ती केली नाही तर तुम्हाला जिथं गावाचं अंतर असेल तेवढं फक्त तुमचं एसटीचं भाडं दिलं जाईल.
शुभम जाधव आणि
भाडं तुम्हाला एक रुपया मिळणार नाही.
फिरून लावलेली आहे, फिरून लावलेली आहे हा.
शुभम जाधव नेवासा हातवरती
राहुल पानसरेच्या याच्यावर 2000 रुपये लावलेले आहेत त्यांनी.
विरुद्ध संतोष काळे
आणि काटा चितपट केली नाही तर फक्त गाडीचं भाडं मिळेल.
चिंचोली. एक तगडा कुस्ती लागलेली. मयूर तांबे, ज्या पोरानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव, या भागाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केलं,
तिथं जाऊन म्हण.
असा मयूर तांबे
माझ्याकडे हात कर इकडे, मला इकडे हात करायला त्यांना.
एक सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान. घरची परिस्थिती फार छोटी, वडिलांनी साखर कारखान्यावरती काम करायचं.
हे जरा गाडी चालवा ना भाऊ. हे आपले हे ड्रायव्हर कोण आहे ट्रॅक्टरचा?
हो, आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये देवा खोसे विजय झाला. करा टाळ्या.